हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बिग बॉसच्या इतिहासामध्ये बिग बॉसनी पहिल्यांदाच दोन कॅप्टन्सचा नियम आणला होता, पण या लोकांना ते पण करता आलं नाही. म्हणून या वीकमध्ये कॅप्टनच कोणी बनणार नाहीये. काय झालं सगळा विषय, कोणी कसं खेळलं, प्रभूचं काय वाजलं, सागरदादा बरोबर होता का प्रभू बरोबर होता, या तन्वीचा काय रोल होता, हे सगळं पाहणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. चला तर मग सुरू करूया. एपिसोडची सुरुवातच होते कॅप्टन्सी राऊंडपासून, ज्यामध्ये सहा जण समोरासमोर असतात, तिघ जण एका टीमकडून आणि दुसऱ्या टीमकडून तिघ जण. तर त्यामध्ये मग बजर दाबला जातो आणि मग ते जे पझल्स आहेत ते घ्यायचे असतात आणि बनवायचे असतात. यामध्ये तंतोतंत निर्णय असतो की जे तुमचे जे प्लेट्स आहेत दिलेल्या ते लपवायचे नाही आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा प्रभू लपवतो, त्यानंतर मग दीपाली ते लपवतात. मग पहिलाच ऑलरेडी सगळं त्यांनी हे फिक्स केलं होतं की लाईक जेव्हा राकेश बोलतो की तावा तावानी की आम्हाला गेम फेअर खेळायचा आहे, आमच्यासमोर जर कोणी भिडलं तर सगळं हे करणार, मग तू तुझ्या टीममध्ये जे ऑलरेडी होते दोघं जण, ओंकारला आणि जे प्रभू आहे त्याला सांगायचं ना की तू चोरायचं नाही म्हणून. मग तुम्ही ऑलरेडी एवढं ज्ञान तिथं दिलं होतं की आम्ही फेअर गेम खेळणार, हे गेम गेम खेळणार. त्यानंतर मग तुम्ही मग चोरी, एकतर चोरी करून ठेवली, मग दोघे दो, दोन्ही टीमकडून चोरी केलेलं होतं, ते which is चुकीचं होतं. ठीक आहे, आता गेम होता, पण त्याच्यामध्ये नंतर ते मागामागी काय केलं तुम्ही, मला ते नाही कळालं की प्लीज द्या ना, प्लीज द्या ना. अरे बाबा गेम खेळा ना, ते ओंकार तर काही कामाचाच नाहीये, लिटरली काही कामाचा नाहीये. तो बोलतोय प्लीज द्या ना, प्लीज द्या ना. ए तुमच्याकडे हे कलरचं आहे, तुमच्याकडे ते, अरे तुम्हाला टास्क दिलाय ना भाई, तुम्ही खेळा ना, लपून नका ठेवू. त्यांचे इकडे तिकडं ते विकरू विकरू शकता तुम्ही, जे की ती रुचिता नंतर करते ते ते करू शकत होता तुम्ही. पण तुम्ही जे लपून ठेवायचं होतं ते ते प्रभू त्या मॅटच्या खाली टाकतं, ते मेलं तरी भेटलं नसतं त्या मॅटच्या खाली. जेव्हा ते सिगरेट फुकायला गेलं तेव्हा कळा कळालं असतं, त्या स्मोक रूमच्या बाहेर ठेवलं होतं त्याला, तेव्हा कळालं कळालं असतं ते. ते तेवढं लपून ठेवलेलं ते कसं कळणार होतं. नंतर हे जे चार संचालक होते ते चार संचालक बी दोघलेच, ती तन्वी बी दोघलीच नसती, ती अनुश्री बी तसलीच. पण जर फर्स्ट डे पासून पाहिलं तर टास्क एकदम इंटरेस्टिंग वे मध्ये असं एकदम हंड्रेड पर्सेंट देऊन खूप कमी लोकांनी खेळलंय. आणि याचमुळे आता जसं की हे हे ते ओंकार आहे, त्याकडे बॉडी आहे, सगळं आहे, दिमाग आहे, काय युजच नाही करत आहे, काय युजलेस आहे. आता यावर्षी यावेळेस तो पक्का जाईल, शंभर टक्के जाणारच आहे आणि जायलाच पाहिजे. काहीच योगदान नाही आहे त्याचं. येतो बसतो सगळ्यांच्या कन्व्हर्सेशनमध्ये, आपापलं एवढं एवढं ओपिनियन देतं, ते बी तिथं काहीच नाही, असं एकदम काहीतरी इरिलेव्हंट बोलतं आणि जातं भाई, ते तेवढंच आहे त्याचं फुटेज. त्यानंतर मग तिथं जे त्यांचं मग चालतं ते की ह्यांना ए ह्यांचं ह्यांचे दोन का तीन नाही मिळत आणि ह्यांचं एक नाही मिळत, मग त्यांच्यात ते प्रभू खंडीभर लपून ठेवलेलं राहते. त्याचा गेम चांगला पर चांगला होता की लाईक रूल्स जर समजले असते तर चांगला होता. ज्यांनी जर तुम्ही खेळताय तर मग थोडंसं लाईक जे रूल्स आहेत त्यानुसार खेळा. बिग बॉस सांगत नाही की तुम्ही हेच करायला पाहिजे तेच करायला पाहिजे, पण तिथं ते लपवायचं नव्हतं. तुम्ही लिटरली म्हणजे तरी चान्स दिला होता की तुम्हाला ॲटलिस्ट एक तरी बनवा कॅप्टन, दोन तरी बनवा कॅप्टन, ते होतं चान्स, पण तुम्ही ते चान्स गमावलाय. जेव्हा बिग बॉस तुम्हाला सांगतं, बिग बॉस कधी सांगत नाही की तुम्ही त्यांचे डिस्ट्रॉय नाही करू शकत, हे नाही करू शकत. तिथं स्पेसिफिकली मेन्शन होतं की तुम्ही लपवू शकत नाही. म्हणजे हे लपवल्यानंतर गेम फेअर मतलब फेअर होणारच नाहीये, ऑलरेडी अनफेअर होतच राहतात. पण तशा वेळी खेळा ना तुम्ही की लाईक जे दुसऱ्याने केलंय ते मोडून टाका, दुसऱ्या प्लेअरला अडवा तुम्ही, मग ते डिफेन्सिव्ह गेम ती स्ट्रॅटर्जी असू शकते. पण जेव्हा तुम्हाला रूल्समध्येच दिलं की लपवायचं नाही, त्यावेळेस या दोन्ही टीमने तेच केलं, मागच्या दिवशी पण तेच केलं आणि ती फेरी बाद झाली. आजची सेकंड फेरी पण बादच झाली, कारण मग नंतर ती रुचिता बावचाळ्यासारखं करते आणि ते सगळं डिस्ट्रॉय करून टाकते, मग इकडचे लोक पण डिस्ट्रॉय करतात. आणि ह्यांना हेच हवं होतं. लाईक आपण जेव्हा तन्वी तन्वी बोलताना पाहिलं की तन्वी प्राजक्ता बोलताना पाहिलं की त्यांनी बोलतात की तू हेच होऊ नकोस, बहुमतच देऊ नकोस, म्हणजे ते बहुमताने निर्णय घ्यायचा होता. तर जेव्हा बहुमत होणारच नाही तेव्हा ते फेरी रद्द होईल. यांनी इतके डिसिजन फालतू घेतलेले आहेत या या सीझनमध्ये, बाप रे बाप, इतक्या वेळेस त्यांचं बहुमत झालेलं नाहीये, एकमत झालेलं नाहीये, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होऊन गेलाय निस्ता, काही सुधारणा चाललंय ह्यांना. मग ह्यांना असं झालं की मग त्यांना ते ब्रॉन्झ रेशन कार्ड द्यायला ते द्यायला, त्याच्यावर बी त्यांना फरक पडेना. ते म्हणजे नेक्स्ट राऊंडमध्ये परत म्हणजे लाईक बिग बॉस ट्राय करते की ह्यांना शिकवायचं, धडा शिकवायचा, पण ते धडा शिकतच नाहीयेत. सोनालीसारखं झालंय त्यांचं या सगळ्यांचंच. सोनाली जसं लाईक स्ट्रॉंग आहे आपल्या डिसिजनवर की मी घेणारच नाहीये ते शेण अंगावर तर नाहीच घेणार, बाकी तुम्हाला नॉमिनेट कर काही कर, तर तसं झालंय. ह्यांना बिग बॉस ट्राय करताय ह्यांना शिकवायचं, पण हे शिकतच नाहीयेत. तिथं कुठेतरी प्रॉब्लेम होतोय आणि बिग बॉसच्या म्हणजे लोकांना मग इंटरेस्ट येत नाही. असं व्हायला की लाईक लोकांना आता वाटतंय की हे सीझन कुठेतरी फ्लॉप व्हायला चाललंय का, हे पण एक क्वेश्चन मार्क क्रिएट होतोय. आता जर बिग बॉसनी ह्यांना लाईक बिग बॉस सगळ्यांना मोटिवेट करतंय, मोटिवेट करण्यापेक्षा त्यांना सांगा ना भाई की जे सचिनला तुम्ही मोटिवेट केलं, जे रोशनला तुम्ही मोटिवेट केलंय, ह्या सगळ्यांना तुम्ही बोलून सांगा की भाई तुम्हाला गेम कळत नाहीये, तुम्ही हे तुमचे इमोशनल अँगल ते ठीक आहे, तुम्हाला घरची आठवण येते, हे सगळं सगळ्या गोष्टी ठीक आहे, हे समजल्यानंतर त्यांना समजून सांगा ना की भाई गेमच खेळत नाहीये. सचिनला त्यांनी थोडंफार सांगितलं, हिंट दिली की भाई तू गेम खेळ, तुला असं असं करायचंय, ते बिग बॉस थेरपी देते भाई, चांगलं थेरपी देते, पण आता त्याचा यूज काय होतं काय नाही माहिती नाहीये, पण इमोशनल थेरपीच देते. बाकी गेममध्ये तर ऍक्टिव्ह तर दिसत नाहीये राके कुमा सचिन कुमावत वगैरे तेवढं. बाकी रोशन आता थोडं थोडं ओपन झालाय, पण त्याचं ते लाईक जे त्याचं बिहेवियर आहे ते गेमसाठी तेवढं लाईक युजफुल नाही होणार, कारण ह्यांना मग ते जर तसं केलं तर ह्यांना टॉपिकच नाही भेटणार आहेत. म्हणूनच ह्याला येऊन म्हणतात ना रोशनला सगळेजण की तू काम नको करू, ते येऊ दे ना बोलायला, मग ते तर तेच तर मुद्दा मांडायचा आहे, असं करायचं, त्यांच्याकडून आपल्याला कामं करून घ्यायचे, हे न ते न असं बोलतात ते, तर ते तसं आहे सीन. ही फेरी रद्द झाल्यानंतर मग रुचिता आणि छोटा डॉन मध्ये चालतं जरा की छोटा डॉन जरा जास्तच उद्धटपणे बोलायला लागतो की त्याला आता सगळ्या जणांनी टास्क झाल्यानंतर त्याला सगळ्यांनी अप्रिशिएट केलं, which is right, कारण त्यांनी जी मेहनत घेतली होती त्या टास्कला, भलेही त्याने रूल्स तोडले वगैरे ठीक आहे, पण त्याचे जे एफर्ट्स होते ते दिसले की लाईक त्याच्या जे हाईटवरनं त्याला बोलतात की हे गेम टास्क खेळू शकत नाही, याच्यासाठी बनलाच नाहीये, तर त्यांनी ते सगळे जे बॅरियर्स होते ते ब्रेक करून जे त्यांनी दाखवली करिझमा, त्यामध्ये त्याला त्यांनी सगळ्यांना सरप्राईज करून टाकला. आणि त्यानंतर सगळेजण त्याला म्हणू लागले की तू चांगलाच खेळास, हे खेळास. भाई तो चढला ना आता डोक्यावर सगळ्यांच्या आणि सगळ्याला उद्धटपणे बोलायला लागला. मग त्यात ते रुचिता विचिता बोलते त्याला, त्याला तिला थोडं मॉक करतं, ते पोक करतं, ते ठीक आहे, ते पण चालतं. त्यानंतर मग दीपालीला बोलतं, मग त्यानंतर ती अनुश्रीला बोलतं ते की जे बोलायचं ते मला बोलू द्या त्या भाऊच्या धक्क्यावर, हे ते. मग हे सगळेजण त्याच्यावर एकत्र चढतात भाई. त्यानंतर त्याची फाटते, ते शांतच बसते. मग <laughs> हे सगळेजण एकत्र येतात, एवढं जोरजोरात येतात की त्याची थोडी फाटते भाई. ठीक आहे, तुम्ही सांगायला त्याला समजून नीट सांगा, त्यांनी त्याची चुकी होती तिथं, ऍक्च्युअली चुकी होती. मग त्यानंतर सागरचं त्याचं वाचतं थोडंसं, सागर समजून सांगत असतो, सागर चांगलं एफर्ट्स घेतं. मला फर्स्ट टाइम वाटलं की त्यांनी त्यांना पळतं दुसऱ्याच्या भांडणामध्ये, लाईक आपापलं इंटेन्शनली पळतं, पण यावेळेस त्याचा पॉईंट चांगला होता की तू उद्धटपणे का वागतोय, सगळ्यांना चांगलं देऊन बोल, कारण त्याला सॉफ्ट कॉर्नर सगळे देत आहेत, तर त्यांना पण एक लाईक रेस्पेक्टफुल बोलायला पाहिजे. आता समजा आपण रुचिता विचिताला बोलता आपण ती एवढी भांडकुदळ हे आहे ते आहे, पण तिला जेव्हा कोणी काही चांगलं सांगत असतं ती तेवढं उद्धटपणे नाही बोल बोलत, आणि जर बोलत असेल तर तेही चुकीचंच आहे. पण तसं होतं ते. आता त्याचं वय आहे एकवीस वर्ष, ते आहेच किती, ते अनुश्रीहून एक वर्ष छोटं आहे बोलतात, तर मग त्याच्याकडून हे एक्सपेक्टेशन्स नाहीये की लाईक एवढं पण छोटं नाहीये, ते आहे वयाने छोटं त्या सगळ्यांपेक्षा बाकीच्यांपेक्षा, पण एवढं पण छोटं नाहीये. आणि सागर करांडे हे बार बार प्रूव्ह करत बसलाय तिकडं की त्याला त्या सोफा सेटवर जाऊन बोलतो की तुला बाहेर निघाल्यावर काय करायचंय, मग हा बोलतो की मीडिया समोर बोलायचं बोलावं लागते वगैरे वगैरे. तर सागर करांडे इथं प्रूव्ह करायले समोरच्या जनतेला की हा छोटा नाहीये, हा बरोबर आपला विवेक सत्सद विवेक बुद्धी वापरतोय आणि ह्याला सगळ्या गोष्टी माहित आहेत. आणि हे प्रॉपर ते प्रभूचं कसं झालं की ते रील्स वगैरे बनवून त्याला सवय झाली की कोणत्या इन्स्टन्सवर, आणि त्याला माहिती आहे की इमोशन सोबत कसं खेळतात, म्हणून तो कोणा कोणामध्ये ट्रॅप नाही होणार लवकर. जेव्हा सागर करांडे त्याला बोलतो की आपण एक काम करू की आपण नकली नकली म्हणजे उगं उगंच एक भांडण करू, आपण पाहू की लोकांच्या रिॲक्शन काय असतात, तेव्हा ते ते क्लिअर बोलतं की कशाला उगाच काही करायचं, कारण कॅमेरा समोर त्याला काय बोलायचं हे परफेक्ट माहिती आहे प्रभूला. यामुळं ते ते कोणाच्या मध्ये फसणार नाही, कोणाच्या आधी आधी फसणार नाही. ते टोटली जे विशाल करत होतं पहिले पहिलं नारद मुनीचं काम तो काही दिवसांनी करेल की इकडचं काम तिकडं करेल, तिकडचं काम इकडं करेल. आणि मागच्या वर्षी जसा छोटा पुढारी होता ना इकडचा ना तिकडचा, तशीच त्याची सिच्युएशन काही वेळानंतर होईल. आता त्याला सॉफ्ट कॉर्नर म्हणून सगळे पप्प्या त्याच्या घेतायत, ते प्राजक्ता घेते, ते राकेश त्याला गोड गोड बोलतोय, कारण राकेशच्या अपोजमध्ये तो गेला नाहीये, राकेशच्या अपोजमध्ये कधी बोलला नाहीये तो. राकेशच्या अपोजमध्ये जेव्हा तो बोलेल तेव्हा राकेश स्वतः त्याच्या त्याला लाईक त्याला हेट करायला लागेल, जसं आता सागर त्याला हेट करतो की. आणि सागर सागरला इतकी इन्सिक्युरिटी आहे की बाहेर त्याची इमेज काय होईल, त्यासाठी भाई तो येऊन नंतर मग एक टेड टॉक देतात दोघं जण मिळून की आमचं भांडण झालं होतं पण आमचं सॉल्व्ह झालंय, असं झालंय तसं झालंय, यामध्ये प्रभूची काही चूक नव्हती, तो सॉरी म्हणतोय तरी पण त्याची चूक नव्हती वगैरे वगैरे. अरे भाई ठीक आहे भाई सागर, तुझा पॉईंट चांगला होता आणि तू बोललास, तू रागात थोडा एक्स्ट्रा बोलला असशील, ठीक आहे. आता ते दिसलं ते दिसलं त्याला, नंतर ते परत ते तिची इमेज वॉश करण्यामध्ये काय अर्थ आहे भाई, की येऊन तू इंटेन्शनली, ते कळतंय लोकांना की तू किती इंटेन्शनली करतोयस हे सगळ्या गोष्टी. त्यानंतर सॉरी म्हणणं, हे म्हणणं, ते म्हणणं, ते ते कळून झालं महाराष्ट्राला की बाबा हे कशासाठी करतंय वगैरे वगैरे, ते कळालं. त्यातच मग ते अनुश्री सांगते की कसं बोलायचं, सगळ्यांना सॉरी म्हणायचं, आदर देऊन बोलायचं. अरे तू काय सांगतेस भाई, तू काय लेवलला बोलतेस सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. अनुश्रीचं ते सांगणं म्हणजे हिपो हिपोक्रिटिकल होतं भाई लिटरली. त्यानंतर मग विशालचं आणि आज रुचितामध्ये थोडासा वाद झाल्यासारखं दिसलं, कारण रुचिताला एक लाईक इन्सिक्युरिटी आहे की रुचिताची एकदम total hundred and one percent अपोजिटमध्ये तन्वी आहे आणि रुचिताला एक इन्सिक्युरिटी आहे की जे तिचा पार्टनर आहे, पार्टनर म्हणजे तिचा जे टीममेट, टोळीमेट आहे, तर तो कधी पण तिच्या फेवरमध्ये जाऊ शकतो, कारण ऑलरेडी त्यांनी डिसिजन घेतलेले आहेत. पण रुचिताला हे कळायला हवं की तो लाईक एक डिसिजन प्रॉपर विचार करून घेतोय आणि जर अशी टाईम आली की त्याला चूज करायचं असेल की स्वतःमध्ये आणि रुचितामध्ये किंवा रुचितामध्ये आणि अनुश्रीमध्ये, तर तो त्याच्या फेवरनुसार करेल. त्याला जेव्हा ज्या टाईमला जे बरोबर वाटेल ते, तो नाही तो नाही टोळी धर्म निभावणार, एवढं काही नाही करणार. कारण आपण प्रत्येक टास्कमध्ये त्याच्या त्याचं त्यांनी स्वतः बोलून दाखवलेलं आहे की मला हे असं दिसायचं बाहेर किंवा मला असं हे लोकांना दाखवायचं की ह्याचं जे त्या आयुषला जेव्हा त्यांनी कन्फ्यूज केलं होतं की तो नेक्स्ट स्टेप मूव्ह त्याची लक्षात घेऊन, जेव्हा बिग बॉस जर बिग बॉसचे रायटर्स इतके चांगले असतील की त्यांनी जर अशी ट्रिकी सिच्युएशन आणली की ह्यांना दाखवायचंच आहे की ह्या दोघांना अपोजमध्ये करायचंच आहे, विशालला आणि रुचिताला, तर ते असं अशी सिच्युएशन क्रिएट केल्यानंतर ते परफेक्ट होऊन जाईल. कारण विशाल तेव्हा आपल्या दिमागाने खेळेल आणि ही इमोशनल वेने खेळेल रुचिता, आणि तेव्हा लफडे होऊन जातील. कारण जेव्हा हे लोक डिस्कशन करत असतात तेव्हा रुचिता बोलते की जर विशालने माझ्या आणि अनुश्रीमध्ये चूज केलं असतं तर मला पण वाईट वाटलं असतं. ऑब्व्हियसली चूज करणार विशाल तुमच्या दोघांपैकी, त्या त्या सिच्युएशनला त्याला जी बरोबर वाटली तिला चूज करणार तो, तो नाही आपला डिसिजन लाईक न्यूट्रल नाही राहणार, तो शंभर टक्के नाही राहणार. आणि ही सिच्युएशन नेक्स्ट येईल आणि ही बिग बॉस फुटेज दाखवते म्हणजे ह्याचा यूज करेल नेक्स्ट टाइममध्ये. त्यानंतर मग या एपिसोडमध्ये दिव्याचा आणि त्या ओंकारचं थोडंसं वाजलेलं दिसलं की Omkar like friendly over friendly होत आहे आणि तिला ते डिसरिस्पेक्ट थोडं केलं असं वाटलं वा वाटलं तिला, कारण ती बोलते की मी तुझा एक घास घेऊ का, कारण ती ऑलरेडी त्याला अंडे वगैरे दिलेले असते. तर ती त्यांनी बोललं की नको, हे काही कळालंच नाहीये, कसं काय नको बोलला ते, आणि ह्याच्यावरून भांडण झालं त्यांचं. मग ती शिवी देते, तिच्या डोक्याचं काहीतरी काहीतरी झालं, ते असं काहीतरी बोलते, मग ती शिवी काटली त्यांनी बिग बॉसनी सरळ सरळ, तिथं बीप पण नाही दिला, तर ती तसं झालं. तर असं मग हे सगळं होतं. <laughs> कारण हे त्यांचं बिहेवियर लाईक दोघांचं भांडणं लॉजिकल नव्हतं की जोर जबरदस्तीनं भांडण झाल्यासारखं झालं आणि ते नंतर बोलत नव्हते, तर असं होतं तिथे. विशाल साला चोमडाच आहे, रुचिताला जाऊन असं चिपकतो, हे करतो भाई, ते करतो. तिचं वय आहे बावीस वर्ष, बावीस तेवीस वर्षाची असेल ती भाई. तिला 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 तेवढं नाहीये जेवढं आपण लाईक एक्सपेक्ट करतोय, नाहीये, ती छोटी आहे ऑलरेडी भाई, तेवढं ती त्याचं वय किती, हा एवढं विचार नाही करू शकत गेम प्लेमध्ये. विचार विशाल ऑलरेडी बिग बॉस खेळून आलाय आणि त्याचं दिमाग आहे जास्त. तर आता रुचितालाच थोडंसं समजून घेणं आहे. तन्वीनी तर थोडंसं त्याच्यापासून दूर राहायचं ठरवलंयच. आता तन्वी पुढे काय खेळते ते पाहणं आहेच, पण या आठवड्यामध्ये तन्वी काहीच दिसत नाहीये, लिटरली काहीच दिसत नाहीये. मागच्या आठवड्या पहिल्या आठवड्यामध्ये तिने पुरा राडा केला होता, दुसऱ्या आठवड्यामध्ये ती आयुषसोबत ते थोडंसं दिसलं, लव्ह ट्रायंगल वगैरे वगैरे दिसलं, त्यामुळे दिसली. आणि थर्ड वीकमध्ये ती लिटरली नाही दिसत आहे, कुठंच नाही दिसत आहे. आणि आज जे तिने इंटेन्शनली फुटेज खाल्लं, जे प्रभूच्या भांडणामध्ये घुसून गरज नसताना ती लाईक तशामुळेच ती दिसत आहे थोडंफार जी दिसतीये ती, लाईक तिचं जे लुक आहे ती ओव्हर करून ले ती ते नंतर ते आम्ही सेवक आहात तुमचे, इतके इतकी इतकी सुंदर सेवक कसं हे सेवक बनते हे आणि ते, हे जे नाटकं करून दाखवते ती हे ह्या ह्या ॲक्टिंग अँड ऑलमुळेच थोडंफार मिळतं तिला जे स्क्रीन टाईम आहे. आणि जे फार आज ती प्रभूच्या भांडणामध्ये जेवढं फार तिने इंटरफेअर केलं, जे की गरज नसताना इंटरफेअर केलं ते होतं. त्यानंतर मग इकडं धोका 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 भेटला, कारण दीपालीचं अजून ते संपलंच नाहीये की तू हात कसा वरी केलास तेव्हा ते काय नॉमिनेशन काय टास्क असतो ते ते रेड मारायचं, ते तोंडावर ते नॉमिनेट करायचं. त्याच्यामध्ये दिव्या आणि दीपाली समोर होते आणि राकेशनी दिव्याच्या फेवरमध्ये हात वरी केला होता, तर ते तेव्हाच त्याचं ग्रजेस होते. तर मग आणि ते तिकडं ते ह्यांचं हिचं तेव्हापासून तेच चालू आहे आणि ते राकेशचं तेव्हापासून तेच चालू आहे. राकेश बोलतो की मी तुला ते थैलं पोतं दिलं होतं, पोतं दिलं होतं, पोतं दिलं होतं. ही बोलते की मग मी तू मला नॉमिनेट केलं होतं, नॉमिनेट केलं होतं, नॉमिनेट केलं होतं. अरे भाई बस करा आता, किती दिवस तेच चालू राहणार आहे, नवीन काहीतरी भांड काही रिझन घेऊन भांडा, पण त्यांचं तेच चालू आहे. मग त्यात त्यांचं चालू असतं आणि ते तिथं मग ती बोलते, राकेश तिला बोलतो की लोक रंग बदलतायत, तर ही बोलते त्याला की रो-, प-, लो-, लोकांनी ते की पहिलंच चार दिवसा अगोदर रंग बदललेले मी पाहिलेले आहेत वगैरे वगैरे. आणि तो तिथं राकेश लाईक इरिलेव्हंट गोष्ट एक बोलतो की तुम्ही मला ते हे नाही दाखवलं, माझं ते कार्ड नाही दाखवलं, ते जे, जे ते पझलचं कार्ड होतं, तर ती दाखवते, तिथं दिसतं की भाई ते आहे त्यांचं पिवळ्या कलरचं काहीतरी कार्ड होतं ते, तर ते दिसतं तिथं. ते राकेश अजून कसं दाखवायचं होतं तिला, काय सरळ दाखवायचं होतं काय सगळंच हे करून की पूर्णच दाखवायचं होतं काय कार्ड त्याचं, की कसं आहे कार्ड आणि कसं नाही, बरोबर तेच आहे का हेच आहे का असं दाखवायचं होतं काय, काही उगाच इलॉजिकल तिथे आर्ग्युमेंट त्यांनी केली. त्यांचं ते भांडण चालू होतं. त्यानंतर मग ती दीपाली मॅम विशालसोबत जरा एकदम डान्स बिन्स करताना दिसतात. त्यानंतर मग ते सचिन कुमावतचं आणि ते परत दीपाली मॅमचं जरा ॲक्ट दिसतं. ह्या सीझनमध्ये ते एवढं रियालिटी शोमध्ये ते ॲक्टिंग करतायत ना भाई, ते बघून इतकं बोर होतंय, बाप रे बाप सांगूच नका. प्रत्येकजण ॲक्टिंग मोडमध्ये घुसलंय. ते भा एकतर भांडण नाही करत, एकतर आपला मुद्दा नाही मांडत आहेत, सगळे एकदम लाईक थंड थंड. आणि हेच होतं जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकजण लाईक सोशल मीडियावर वगैरे रुचिताला अनुश्रीला हेट करताय, पण आता ते दोघी जेव्हापासून शांत झालेत, जेव्हापासून त्यांनी काही करत नाहीयेत, तेव्हापासून तुम्हाला मुद्दाच भेटत नाहीये, भांडतच नाहीये कोणी. बोला आता, मग तुम्हाला बोर होतंय आणि बिग बॉसची टी आर पी जाते. म्हणूनच जेव्हा बिग भाऊचा धक्का होतो तेव्हा ह्यांना जास्त बोल म्हणजे जास्त भाऊ शिव्या देऊ शकत नाहीयेत, कारण जर हे जर लाईनवर यायला लागले तर बाकी कोणी रिप्लेस नाही करू शकत ना, आणि ह्यांना जर काढू ह्यांना तर काढू शकतच नाहीयेत. म्हणजे बघा ह्यांनी घरात असून शांत असल्यामुळे कंटेंट नाही भेटत आहे आणि त्यामुळे लोकांना एंटरटेन नाही होत आहे. आणि जर ह्यांना बाहेर काढलं, जर अनुश्री झालं, रुचिता झालं, ह्यांना जर बाहेर काढलं, तन्वी झालं, ह्या तिघा जणांना जर बाहेर काढलं तर लोक मधात मग खेळ भांड्याचा खेळच करत बसतील, बस, बाकी काहीच नाही होणार. तर असंच होता आजचा एपिसोड. आणि काय मतलब काय इंटरेस्टिंग तर नव्हतं. जसं जसं दिवस वाढत जात आहे तसं तसं एपिसोड्स बोर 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 होत चाललेत. आता बिग बॉसला काहीतरी मधातच नवीन एक दार खोलून काहीतरी एक थोडासा करिझमा करावा लागणार, कारण आणि लोकांना आणि टास्क नाही कळत आहे, टास्क चांगले खेळत नाही आहेत, टास्कमध्ये डिसिजन घेत नाही आहेत. तुम्ही डिसिजनच नाही घेणार तर तुमचे लाईक वादविवाद कधी होणार? तुम्हाला सगळ्यांना फेवरेटिझम करायचंय, दिव्याला राकेशच्या अपोजमध्ये नाही जायचंय, नंतर ह्या टोळीवाल्यांना त्या टोळीच्या अपोजमध्ये नाही जायचंय. जेव्हा तुमचे ओपिनियन क्लॅश होतील तेव्हा तर भांडणं होतील ना, तेव्हा तर तुमच्यामध्ये ग्रजेस राहतील. जे जे छोटे छोटे भांडणं झाले ते तीन तीन दिवसापूर्वीचे, चार चार दिवसापूर्वीचे, पाच पाच दिवसापूर्वीचे भांडणं ते ग्रजेस घेऊन बसलेले आहेत. भाई रिसेंट तुम्ही टास्क खेळाय त्याच्यामध्ये कोणालाच काहीच ग्रजेस नाही आहेत. वा बेटा वा. मग बिग बॉस हारते ना इथे. बिग बॉसची जी टीम आहे ती रायटिंगची टीम आहे ती हारते ना भाई, की तुम्ही जे लाईक लॉजिक लावून तुम्ही टास्क बनवताय ते एक्झिक्यूट बरोबर होत नाही आहेत ना, कारण हे लोक इनकॉम्पिट इनकॉम्पिटन्स नाही आहेत, हे इथंच होते प्रॉब्लेम. तर असो, आजचा एपिसोड तर असाच होता. आणि आता उद्याच्या एपिसोडमध्ये काय होतं इंटरेस्टिंग तर काय दिसत नाहीये भाई, कारण काय सांगितलं काय प्रोमो आता मी उद्याचा पाहिला नाहीये, पण काय मला इंटरेस्टिंग तर वाटलं नाहीये. पाहू उद्याचा एपिसोड जसा येईल तसा आम्ही रिव्ह्यू करायला ट्राय करू आणि आपल्याला हसवायचं ट्राय करू. अशाच फनी तर नाही बोलणार, कारण आजचा एपिसोड थोडा बोरिंग होता. एपिसोडसाठी आपल्या यशएक्स मराठीच्या रिव्ह्यू चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या एपिसोडमध्ये.